नमस्कार, Home Cooking Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण मस्त अशी पालकाची कुरकुरीत भजी पाहणार आहोत. इथे मी पंधरा वीस पालकची पाने स्वच्छ धुवून चिरून घेतली आहेत. एक वाटी बेसन, हळद, धने जिरे पावडर, गरम मसाला, जिरे आणि चवीपुरते मीठ, दोन तीन मिरच्या आणि आल्याचा तुकडा घेतला आहे. तर आपण आता बेसन घालून घेऊयात पालकमध्ये. तसेच अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पावडर आणि एक चमचा गरम मसाला, एक चमचा जिरे आणि मी मिरची आणि आल्याची पेस्ट करून घेतली ती घालूयात. तसेच चवीपुरतं मीठ घालून छान मिक्स करून घेऊयात. पालकमध्ये पाणी असतं, त्यामुळे आधी पाणी न घालता आधी थोडं मिक्स करून घ्या आणि हवं तेवढं थोडं थोडं पाणी घालून मग छान मिक्स करा. आता आपलं भजींसाठी छान असं पीठ आपण मिक्स करून घेतलंय. व्हिडिओमध्ये मी साहित्य पण ॲड केलंय, आपण व्हिडिओ पॉज करून पाहू शकता. आता कढईमधलं गरम तेल झाले तर आपण एक एक करून भजी सोडूयात आणि भजी छान सोनेरी रंग येईस तोपर्यंत आपण तळून घेणार आहोत. पालक भजीमध्ये आपण तांदळाच्या पिठाचा पण वापर करू शकता आणि जिऱ्याच्या ऐवजी ओवा पण वापरू शकता. तर आपले इथे भजी छान मस्त असे तळून तयार आहेत. तर ही रेसिपी आपण नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये कळवा. अशी ही आपली पालक भजी तयार आहे. तर ही भजी आपण सॉस किंवा चहाबरोबर खाऊ शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.